नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? कसा गेला मग तुमचा पाडवा आणि पाडव्याला काय बनवलं होतं? मी तर पुरणपोळी बनवतीये, कारण आमच्या इथं पुरणपोळीच बनली जाते. आता खूप लोक पुरी भाजी, आमरस, श्रीखंड वगैरे बनवतात, पण आमच्या गावची आज यात्रा देखील असते आणि पाडव्याला म्हटलं की पुरणपोळीचा नैवेद्यच लागतो. मग मी इथं 2 वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आणि ही हरभऱ्याची डाळ आमच्या शेतातली आहे, विकतची वगैरे नाही. तर ह्याला छान असं स्वच्छ धुवून घेऊयात. घरचं जेव्हा कडधान्य धान्य असतं ना, त्यावेळेस त्याची टेस्ट काही वेगळीच असते, गावाकडची आठवण येते. तर 2 वाटी हरभरा डाळसाठी मी 5-6 वाटी पाणी घेतले, अंदाजाने घेतले म्हणून सांगते. त्यात थोडीशी हळद घालूयात आणि कुकरला लवकर शिजावी म्हणून कुकरला लावतीये. म्हणजे कसं की स्वयंपाक लवकर होईल, एकतर आधीच गरमीचे दिवस आणि किचनमध्ये कधी सुटकारा मिळतोय असं होतं. तर डाळ शिजेपर्यंत इकडं पोळ्यांचं पीठ मळून घेऊयात. तर मी 2 वाटी असं गव्हाचं पीठ घेते चाळून छान. आणि आमच्याकडं खरं तर शक्यतो हळद वगैरे असं पिठामध्ये टाकत नाहीत, पण ह्यावेळेस म्हटलं चला आज वेगळं काहीतरी करूयात. म्हणजे डाळीमध्ये पण पीठ हळद टाकत नाहीत आणि पिठामध्ये पण हळद टाकत नाहीत, पण आज वेगळं काहीतरी म्हणून मग म्हटलं आपण पण टाकून बघूयात. मग मी मीठ आणि हळद घातली आहे. आता माहीत नाहीत मला की ह्याच्या पोळ्या कशा बनतील, कारण पहिल्यांदाच मी अशा प्रकारे बनवतीये. आमच्या गावाला वगैरे म्हणतात की नाही टाकत म्हणून. तर बघा छान असं पीठ मळण्यासाठी इथं मी थोडंसं तेल पण टाकले आणि जास्त अशी घट्टसर पण नाही मळायची, एकदम सैल अशी कणिक मळून घेतली आहे. म्हणजे कसं आपला दररोजचा अंदाज असतो त्यानुसार आपण इथं पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता तोपर्यंत आमटीची पण तयारी करून घेऊयात, कारण राहिलेला वेळ शिल्लक नाही घालवायचा. मग इथं लसूण सोलतीये. बघा ही आहे गावाकडची पद्धत. असे सांगतात आमच्या घरचे की हातावरती असा लसूण चोळला की तो लवकरच असा निघतो, पण आता ओला लसूण आहे त्यामुळं थोडासा टाईम घेतला त्यांनी. आणि नंतर इथं आमटीसाठी मी लसूण, कांदा आणि आज गुढीला नारळ फोडला होता त्याचाच तो नारळ आहे, तर तो पण मी घेणार आहे. तर छान असा मोठा कांदा घेतला आहे, कारण कांदा असलं की आमटी खूप छान होते. त्याचबरोबर बघा ओला नारळ आहे, सुखा वापरला तरीही चालेल. तुम्ही आमटी कशी बनवता? आता खूप लोक कांदा लसूण वगैरे काही वापरत नाहीत, सिंपल डाळीची आमटी बनवतात, पण आमच्या घरात अशा प्रकारची आमटी आवडते. त्याचबरोबर अद्रक पण घेतलेला आहे. आता बघा इथं छान आपली डाळ पोळ्यांचं पीठ मळेपर्यंत आणि हे सगळं काढेपर्यंत, कांदा वगैरे चिरेपर्यंत डाळ छान शिजली आहे. तिला साईडला ठेवली मी आणि इकडं तव्यामध्ये हे सगळं भाजून घेते. म्हणजे कसं की कांदा वगैरे भाजला की मग छान असं वाटण ह्याचं तयार झालं की टेन्शन नाही. तर पहिल्यांदा आता असा कांदा घालायचा आहे. कांदा असा थोडासा फोडून घालते किंवा गॅसवरती पण तुम्ही भाजू शकता, पण जास्त वेळ खातो. गावाकडं कसं चुलीवरती टाकला, चुलीमध्ये टाकला की लवकर भाजला जातो तो आणि त्याची चव काय वेगळीच असते बरं का.
आता ती तर नाही आणू शकत आपण, मग मी काय करते, असं लोखंडाचा तवा घेतलाय, त्याच्यामध्येच हे सगळं भाजून घेणार. छान भाजलेलं आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर पण ॲड केली आहे मी याच्यामध्ये. तर आता तव्यातलं हे आमटीचं वाटण थंड होईपर्यंत मी इकडं कांदा वगैरे चिरून घेतला होता. भजी बनवायचे त्याच्यासाठी मी मोठा असा कांदा चिरून घेतला आहे, त्याचबरोबर हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. याच्यामध्ये थोडंसं जिरं घालूयात, ओवा घालतीये अर्धा चमचा, हातावरती असा छान कुस्करून घ्यायचा आणि मग घालायचा. त्याचबरोबर एक वाटी मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर खूप जण याच्यामध्ये सोडा वगैरे घालतात, पण मी सोडा नाही वापरत भजी बनवण्यासाठी. त्याचबरोबर इथं थोडीशी हळद, लाल मिरची पावडर आणि मीठ चवीनुसार घालायचे. आता हिरवी मिरची घातली आहे त्याच्यामुळं लाल मिरची घालताना जरा थोडंसंच म्हणजे अंदाजाने घालायचं. छान असं अगोदरच ह्याला आपण चोळून घेतलं की कांदा असा मोकळा होतो, म्हणून छान असा चोळून घ्यायचा आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करायचं. आता खूप लोकं पाणी विदाऊट पाण्याचं पण बनवतात, पण मी याच्यामध्ये पाणी टाकते. म्हणजे कधी पावसाळा वगैरे असेल ना त्यावेळेस मी पाण्याचा एक थेंबही टाकत नाही, खूप छान कुरकुरीत भजी बनतात. पण आता इथं बाकीचं सगळं आहेच, नुसती भजीच नाहीत खायची. आणि छान पीठ मळायला भज्याचं ठेवून दिलं आणि वाटण पण थंड झालेलं आहे. आता याच्यात मी थोडंसं पाणी घालतीये, म्हणजे कसं की एकदम बारीक होईल. मिक्सरचं छोटंवालं भांडं आहे ना माझं, ते खराब झालंय म्हणून मी मोठ्या भांड्यात बनवते आणि लवकर वाटण बारीक व्हावं म्हणून मी पाणी घातलंय. तर एकदम छान अशी स्मूथ पेस्ट झाली पाहिजे याची, अशा प्रकारे मी ह्याचं वाटण तयार करून घेतले. आणि बघा कुकरही छान थंड झालेलं आहे. आता यातली थोडीशी डाळ मी आमटीसाठी काढून घेते. तर त्याच कुकरच्या भांड्यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ती डाळ काढून घेतली आहे आणि ही राहिलेली डाळीचा जो स्टॉक आहे म्हणजे हे जे पाणी आहे ते आता आमटीसाठी वापरणार आहोत म्हणून मी ते काढले. त्याचबरोबर इथं आता पुरण बनवायचं आहे म्हणून मी काय केलं, एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकले आणि जी डाळ आहे म्हणजे आपली पुरणाची डाळ ती थोडीशी तेलामध्ये परतून घेऊयात. आणि छान परतल्यानंतर याच्यामध्ये डाळ थोडीशी अशी ड्राय झाली ना मग मी याच्यामध्ये गूळ घालणार आहे. तर असं गूळ मी छान फोडून घेतला होता त्याच पिशवीमध्ये, म्हणजे लवकर ताप वाचावा म्हणून. त्याचबरोबर ही जी साखर दिसते त्याच्यात मी विलायची वगैरे अशी साखर आणि विलायची एकत्र बारीक करून ठेवली होती आणि छान आपलं पुरण देखील म्हणजे तयार झालेले, डाळ अशी छान ड्राय झाली आहे. ह्याला थंड होण्यासाठी काढून ठेवूयात आणि याच कढईमध्ये मी आता आमटी बनवणार आहे. म्हणजे कसं भांडी पण जास्त नको पडायला म्हणून त्याला स्वच्छ केली पटकिनी आणि त्याच्यामध्येच मी आमटी बनवणार आहे. तर जे आपलं वाटण होतं त्याच्यामुळं आमटी एकदम इझी आहे. पहिल्यांदा तेल टाकायचं, तर तेल तुमच्या आवडीनुसार किती जास्त वगैरे तरी पाहिजे त्यानुसार तेल घालणार आपण. आणि तेलामध्ये जे वाटण बनवलं होतं मगाशी आपण ते घालायचे. त्याचबरोबर मसाले, आता मसाल्यांमध्ये मी इथं लाल मिरची पावडर घातली आहे, मीठ घातलं आहे चवीनुसार. त्याचबरोबर थोडीशी किंचित हळद घालायची आहे, कारण हळद जास्त घातली तर अशी तरी येत नाही म्हणून. त्याचबरोबर घरचा मसाला घातला आहे, भाजीचा मसाला घातला आणि मटण मसाला. तर म्हणतील मटण मसाला कशाला, तर तो व्हेज आहे आणि आमटीमध्ये मटण मसाला जर वापरला तर खूप छान चव येते म्हणून मी वापरते. आणि म्हणजे व्हेजच आहे ती, काही प्रॉब्लेम नाही. त्याचबरोबर आपण जी डाळ थोडीशी काढली होती तिला मी मिक्सरवरती अशा प्रकारे बारीक करून घेतली आहे, ती पण छान याच्यामध्ये परतून घेऊयात आपण. आणि हा जो स्टॉक निघाला होता डाळीचा तो देखील त्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि तुम्हाला आमटी किती घट्ट किंवा पातळ अशी हवी आहे त्यानुसार इथं पाणी घालायचं. तर पाणी कोमट घालायचं आहे. तर छान जो कुकरचं भांडं आहे त्याच्यामध्ये ती डाळ आपली वाटताना काय झालं की थोडीशी त्याला तिथं कुकरच्या भांड्यामध्येच राहिली, म्हणून मी असं पाणी टाकून ती डाळ काढून घेतली याच्यामध्ये, म्हणजे सगळंच कुकरचं भांडंही छान स्वच्छ होईल. आणि बघा अंदाजाने असं पाणी घालायचं आहे. आणि इथं आमटी छान आपली बॉईल होतीये तोपर्यंत मी काय करते, पुरण वाटून घेते. आता ही डाळ पण आपली छान अशी थंड झालेली आहे. तर जे आपण चाळणीनी मगाशी पाहिलं होतं ना, मी ज्या पिठाची चाळणी होती ना त्यानीच हे पुरण वाटून घेते, कारण माझ्याकडं पुरण यंत्र वगैरे नाही. आणि ह्यानी खरंच खूप छान डाळ वाटली जाते, एकदम स्मूथ आणि मस्त पोळ्या होतात. बघा किती छान अशी बारीक आपली ही वाटून झालेली आहे. त्याचबरोबर आमटी तयार आहे, आता पुरण देखील माझं तयार आहे. आता घेऊयात पोळ्या बनवायला. तर इथं तवा तर ठेवलेला आहे मी आणि मस्त एवढी छान डाळ वाटली जाते. तर चला पोळ्या बनवूयात. तर जे पीठ आहे ते तुम्ही पाहू शकता खूप छान भिजलेलं आहे आणि पोळ्या अप्रतिम झालत्या. आणि तुम्ही कशा पुरणपोळ्या बनवता, काही जण पुरणमध्ये जायफळ वगैरे घालतात, मी शक्यतो नाही वापरत, मला विलायचीचाच फ्लेवर खूप आवडतो. आणि बघा मस्त कशी डाळ आपली छान वाटून झालेली आहे, त्याच्यामुळं पोळ्या खूप छान अशा भिजल्या. तर असा एक छोटीशी कणिक घ्यायची, एकदम छोटासा बाऊल, आणि जेवढं जास्त पुरण जाईल तेवढं जास्त घालायचं. मला पुरण खूप आवडतं, आमटीपेक्षा मला दूध पोळी आवडते आणि बाकीच्यांना आमच्या घरामध्ये आमटी पोळी आवडते, आमटी भात आवडतो. आणि हां, मी इकडं बाकीचं सगळं होईपर्यंत भातही बनवून घेतलेला आहे. आता त्याला काय दाखवायचं म्हणून मी दाखवलेलं नाही. काही जण असं कागदावरती पण ही पुरणपोळी बनवतात. आणि माझं काय झालं की खाली जे कापड ठेवलं होतं ते थोडंसं ओलं करून घ्यायला पाहिजे होतं, म्हणजे कसं पळपोट हललं नसता, थोडंसं हलत होता. पण खूप छान अशा पोळ्या आपल्या बनून तर झालेली आहे. आता खूप जण लहान मोठी प्रत्येकाच्या घरी जसं बनतं त्याप्रमाणे तुम्ही ही पोळी बनवून घ्यायची आहे.
तर एकदम सॉफ्ट झालती, असं उलताण्याने उलटली तर असं वाटत होतं की फुटते की काय, म्हणून मी पहिल्यांदा हातानेच अशी उलटून घेतली. मस्त असं तूप लावायचं, कारण तुपाशिवाय पोळीला मज्जा नाही. बघा किती छान अशी पोळी फुगलेली आहे. आणि तुम्हाला आवडते का पुरणपोळी, मला कमेंट करून नक्कीच सांगा. आमच्या घरात माझे मिस्टर तर आधी पुरणपोळी खात नव्हते, त्यांना वेगळी चपाती करावी लागायची, पण आता ते आवडीने खातात. आता सगळेच खात असतील तर मग काही वाटत नाही पुरणपोळी बनवायला, मग सगळे लोक आवडीने खातात. बघा किती छान अशी कलर आलेला आहे. आणि मी म्हटलं ना की पहिल्यांदाच मी अशी हळद वगैरे टाकली आहे, पण खरंच खूप छान दिसतीये पुरणपोळी. तर अजून बाकीच्या ज्या पोळ्या आहेत त्या मी बनवून घेते. आणि बघा कशी छान अशी टम्म फुगलेली आहे. तर ह्या पोळ्यांवरती तूप सोडताना कंजूसी अजिबात करायची नाही, कारण सणासुदीलाच आपण पोळ्या मस्त बनवतो आणि तुपाशिवाय पोळ्यांना मज्जा नाही. बघा मस्त पोळ्या माझ्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. त्याचबरोबर इकडं तेल ठेवले तापायसाठी, कारण आपल्याला अजून भजी बनवून घ्यायचेत. आधी पहिल्यांदा मी इथं पापड तळून घेते, त्याचबरोबर कुरडयाही आता तळल्या जातात, पण माझ्या कुरडया गावाकडून आलेल्या नाहीत, मी इकडं नाही बनवत कारण घरूनच येतात. आई आणि सासूबाई माझ्यासाठी पाठवतात, म्हणून मला बनवायची गरज नाही पडत. तर मस्त असे मी चमच्याने भजी सोडून घेतलेत, हाताने सोडवले तर अजून छान होतात, पण जास्त खूप वेळ गेलेला आहे याच्यामध्ये आणि व्हिडिओ काढत काढत हे सगळं बनवायचं म्हणजे काही जोक नाही बरं का. तर आता थाळी तयार करायला घेऊयात. तर पहिले आता इथं मी दूध ठेवलंय, कटाची आमटी, त्याचबरोबर मस्त अशा पोळ्या, कलर खूप छान आलेला आहे. आता इथून पुढं पण मी अशा पोळ्या बनवत जाईन. नंतर त्याचबरोबर पापड आणि भजी आणि राईस जो मी म्हटलं होतं की मी ठेवलेला आहे, आता दाखवण्यासारखं काही नाही. मस्त अशी थाळी तयार झालेली आहे. मग तुम्ही काय बनवलं होतं पाडव्यासाठी मला कमेंट करून नक्कीच सांगा. मस्त वरतून असं तूप घालायचं भरपूर आणि आम्ही पण जेवण करतो, देवाला नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि हां सबस्क्राईब करायला काही विसरू नका. परत भेटूयात, तोपर्यंत बाय.